ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमो नमः. श्रोते नमस्कार. आज आपण श्रीयुत काशीनाथ नारायण दामले अंधेरी यांचा स्वामीजींच्या कृपेची प्रचिती या लेखाचा पुढचा भाग ऐकणार आहोत. ते पुढे लिहितात, ऑक्टोबर एकोणीसशे साठची एस एस सीची परीक्षा उत्तीर्ण झाल्यावर जानेवारी एकसष्ट ते एप्रिल एकसष्ट या काळात रत्नागिरीतील लोकल बोर्डात महिना रुपये एकशे पंधरा पगारावर क्लार्क म्हणून नोकरी केली. पण ती क्लार्कची नोकरी मला आवडली नाही. त्यामुळे मी मे एकसष्ट ते ऑक्टोबर बासष्ट या काळात रत्नागिरीतील I T आयमध्ये सिव्हिल ड्राफ्ट्समनचा कोर्स फायनल परीक्षेत अठ्ठ्याऐंशी टक्के गुण मिळवून पूर्ण केला आणि पुढे जानेवारी त्रेसष्ट ते जुलै त्रेसष्ट या काळात मुंबई गोवा महामार्गावर राजापूर जवळील ओणी येथे एका कन्स्ट्रक्शन कंपनीत काम केले. ऑगस्ट त्र्याहत्तरला मला marine construction sub division Ratnagiri येथे ट्रेसरची काही काळासाठी नोकरी मिळाली. पगार लोकल बोर्डात क्लार्क असताना मिळत होता तेवढाच, म्हणजे दरमहा रुपये एकशे पंधरा होता. मला ट्रेसरची नोकरी करणे कमीपणाचे वाटे, त्यामुळे मुंबई पुणे अशा ठिकाणी जाऊन नोकरी शोधावी असे मला वाटे. पण घरातील सर्व मंडळी आणि स्वामीजी बाहेरगावी नोकरीला जाण्यास प्रोत्साहन द्यायचे नाही, कारण त्यांच्या मते बाहेरगावी जागेपासून सर्वच अडचणी होत्या आणि बाहेरगावी माझे हाल होतील असे त्यांना वाटायचे. डिसेंबर त्रेसष्टच्या स्वामीजींच्या जन्मोत्सवाला मी पावसला गेलो होतो. श्रीकांत देसाई म्हणजे बाबू याने आग्रह केल्यावरून स्वामीजींच्या समितीने त्या दिवशी मी पावसला राहिलो. दुसऱ्या दिवशी सकाळी रत्नागिरीला आलो. तेव्हा मुंबईहून इलेक्ट्रिसिटी बोर्डाकडून इंटरव्ह्यूचा कॉल आलेला होता, म्हणून परत पावसला आलो आणि स्वामीजींची परवानगी मागितली. स्वामीजी म्हणाले, यापूर्वीच सर्व समजावून सांगितलेले आहे. त्यावर मी म्हटलं की मुंबईत माझ्यापेक्षा कितीतरी हुशार मुले आहेत, त्यामुळे इंटरव्ह्यूत माझे सिलेक्शन होईल ही शक्यता फारच कमी आहे. पण या निमित्ताने मुंबई मुंबई म्हणतात ती आहे तरी कशी हे पाहता येईल, म्हणून मी जायचे म्हणतो. स्वामीजींना माझी ही बालबुद्धी आवडली असावी आणि म्हणून ते म्हणाले, तुझ्या मनात आहे तर मुंबई बघून ये, बाकी तिकडील परिस्थिती, राहण्याच्या जागेची अडचण इत्यादी सर्व गोष्टी मी तुला यापूर्वीच समजावून सांगितलेल्या आहेत.
माझी इलेक्ट्रिसिटी बोर्डातली ड्रॉइंगची परीक्षा चांगली झाली आणि वैयक्तिक मुलाखतीत मी सिलेक्ट झालेला असून मला ज्युनियर ड्राफ्ट्समनची पोस्ट मिळेल असं सांगण्यात आलं. माझी I T I रत्नागिरीमधील ड्रॉइंग्स आणि थेअरी फाईल ठाकूरद्वार येथील डॉक्टर भिडे यांनी पाहिली आणि दुसऱ्या चांगल्या नोकऱ्या मिळवून देतो असे त्यांनी विश्वासपूर्वक सांगितल्यावरून मी एक आठवडा मुंबईत राहिलो व ह्या काळात आणखी पाच नोकऱ्या मला मिळाल्या. राहायला जागेची सोय नसल्यास ती मी करीन असे डॉक्टर भिडे यांनी खात्रीपूर्वक सांगितले. मी मुंबईहून रत्नागिरीला परत आल्यावर पावसला जाऊन स्वामीजींना सर्व वृत्तांत कथन केला. स्वामीजी म्हणाले, आता पाच सहा नोकऱ्यांसाठी तुझे सिलेक्शन झालेले आहे, पण तुला एकच नोकरी पत्करावी लागेल. तेव्हा तू कोणती नोकरी पत्करायची असे ठरवले आहेस? त्यावर मी म्हणालो, S H Godbole architect engineer यांच्या ऑफिसात नोकरी पत्करावी असे माझ्या मनात आहे. त्यावर स्वामीजी हसून म्हणाले, गोडबोले माझे आडनाव बंधू आहेत म्हणून तर ही नोकरी पत्करावी असं तुला वाटत नाही ना? त्यावर मी म्हणालो, हा केवळ योगायोग आहे. मी गोडबोले यांच्या ऑफिसात तीन चार तास होतो आणि तेथील वातावरण मला चांगले वाटले. शिवाय छोट्या ऑफिसात सर्व कामे शिकायला मिळतात. सर्व नोकऱ्यांचा प्रारंभीचा पगार दरमहा दीडशे असल्यामुळे त्या दृष्टीने आणखी विचार करण्याची जरुरी नव्हती. स्वामीजी म्हणाले, तुझ्या राहण्याचा जागेचाही प्रश्न सध्या उरलेला नाही, कारण तुझे मामा श्री द ह करंदीकर तुला गिरगावातील ताराबाग इस्टेटमधील त्यांच्या घरी ठेवायला तयार आहेत. तसेच काही अडचण आल्यास ठाकूरद्वारचे डॉक्टर भिडे हेही तयार आहेत. तेव्हा नोकरी आणि राहण्याची जागा या दोन्ही बाबतीत तुला अनुकूलता लाभली आहे. पण आता शांतपणे एक गोष्ट मला सांग की तुझे अंतर्मन तुला काय निर्णय घ्यावा असे सांगते. तर तू मुंबईला जाऊन या नोकरी धंद्याच्या चक्करमध्ये यशस्वी होशील असे तुला वाटते का? त्यावर मी स्वामीजींना सांगितले की मुंबईला नोकरीला जावे असे मला मनापासून वाटते आणि तुमचे कृपा आशीर्वाद पाठीशी असल्यावर मी यशस्वी होणारच अशी माझी भावना आहे. आणि समजा काही अडचण आली तर मी रत्नागिरीला परत पण येऊ शकतो, तेव्हा जाऊन प्रयत्न करून बघण्यास काहीच हरकत नाही. स्वामीजींना माझे विचार बरेचसे पटले असावेत असे वाटले. ते म्हणाले, प्रयत्न करून बघायला मुळीच हरकत नाही. त्यांनी खडीसाखर प्रसाद म्हणून दिली. सांभाळून राहा म्हणाले आणि शुभास्ते पंथाना असा आशीर्वाद दिला.
मी पंधरा जानेवारी एकोणीसशे चौसष्टच्या दरम्यान मुंबईला एस एच गोडबोले आर्किटेक्ट यांच्या ऑफिसात रुजू झालो आणि गिरगावातील ताराबाग इस्टेट येथे माझे मामा श्री द ह करंदीकर यांच्या घरी राहू लागलो. माझे काप काम पाहून आठ महिन्यानंतर माझा पगार रुपये दीडशेवरून दरमहा सव्वा दो सव्वा दोनशे झाला. गोडबोले यांच्या ऑफिसात काम करीत असता मला इंडियन रेल्वेज, इंडियन एअरलाईन येथे नोकऱ्या मिळण्याची शक्यता निर्माण झाली, पण मी तिकडे जाण्याचे मनावर घेतले नाही. सुमारे दोन सव्वा दोन वर्ष गोडबोले यांच्याकडे नोकरी झाल्यावर माझ्या कुटुंबियांच्या मते मी सरकारी नोकरी पत्करावी असे होते. मी कुटुंबात एकटा कमावता असल्याने श्री एस एच गोडबोले यांचेही तसेच मत होते. पण मी नोकरीत बदल करायला तयार नव्हतो, कारण मला अजूनही कामाचा अनुभव यायचा होता. शेवटी प्रकरण स्वामीजींकडे गेले. स्वामीजी म्हणाले, योग्य वेळ येताच गोडबोले तुला या नोकरीवर जा असे सांगतील आणि तुलाही ते पटेल, तरी ती वेळ येईपर्यंत गोडबोले यांच्याकडील नोकरी करायची, यात काही बदल करायचा नाही. श्री गोडबोले यांच्या ऑफिसात मी सुमारे पावणे चार वर्ष नोकरी केली. माझा पगार रुपये दीडशे वरून रुपये चारशे पंच्याहत्तर झाला. गोडबोले यांच्या ऑफिसात असताना मी बँक ऑफ इंडिया हेड ऑफिसमधील स्पेशलिस्ट ऑफिसर इंजिनिअरिंग या पोस्टसाठी परीक्षा आणि मुलाखतींना मे सदुसष्ट ते जुलै सदुसष्ट या काळात गेलो. या संदर्भात माझी आई पावसला स्वामीजींच्या दर्शनाला गेली आणि स्वामीजींनी मला ही नोकरी मिळायलाच हवी असे सांगू लागली. स्वामीजी हसून म्हणाले, परमेश्वरी कृपेने ही नोकरी त्याला मिळेल असे वाटते. तुमची परिस्थिती सर्वच दृष्टीने आता हळूहळू सुधारत जाईल, काही चिंता करू नका. श्री गोडबोले यांनी माझ्या कामाचे चांगले प्रशस्तीपत्र दिले. बँक ऑफ इंडियात नोकरी मिळाल्यास ती का पत्करायची ते मला समजावून सांगितले. त्यांनी सांगितलेले मला सर्व पटले. यथावकाश माझे Bank of India architect section Mumbai येथे स्पेशल ऑफिसर म्हणून सिलेक्शन झाले. मी एक नऊ सदुसष्ट पासून बँकेतील नोकरीवर हजर झालो. सुरुवातीला पगार रुपये पाचशे पंधरा प्रतिमाह मिळाला. स्वामीजींनी पूर्वी योग्य वेळ येताच श्री गोडबोले तुला या नोकरीवर जा असे सांगतील आणि तुलाही ते पटेल, तरी ती वेळ येईपर्यंत श्री गोडबोले यांच्याकडेच नोकरी करायची असे जे सांगितले होते ते सांगितल्यानंतर सुमारे दीड वर्षांनी मला बँक ऑफ इंडियात नोकरी मिळाली. यावरून स्वामीजींना भविष्यज्ञान होते ह्याची प्रचिती मी स्वतः घेतली.
श्री गोडबोले यांच्या ऑफिसात सुमारे पावणे चार वर्षाचा अनुभव मिळालेला असल्यामुळे बँक ऑफ इंडियात काम करणे मला कठीण केले नाही आणि मी व्यवस्थितपणे रुळलो. सोबतच्या स्वामीजींच्या दहा अकरा सदुसष्टच्या कृपापत्राद्वारे त्यांनी मी करावयाच्या आर्थिक नियोजनाचे मार्गदर्शन केले. बँकेतील अंतर्गत अडचणीमुळे माझे सर्व्हिस कन्फर्मेशन एक वर्षांनी झाले नाही आणि त्यामुळे मी फारच हवालदिल झालो. आता ही नोकरी जाणार या विचाराने अस्वस्थ होऊन स्वामीजींना पत्रे लिहू लागलो. माझ्या सोळा जानेवारी एकोणीसशे एकोणसत्तरच्या पत्राला स्वामीजींनी सोबतच्या बावीस जानेवारी एकोणसत्तरच्या कृपापत्राने मार्गदर्शन केले. एक मार्च एकोणीसशे एकोणसत्तरला माझे बँकेतील सर्व्हिसचे कन्फर्मेशन झाले. पुढे पावसला स्वामीजींच्या दर्शनाला गेले असता स्वामीजी म्हणाले, तुम्ही असे लक्षात घेतले पाहिजे की भारतातील सर्वच लोक बँक ऑफ इंडियात नोकरी करीत नाहीत आणि इतरत्र नोकरी करून स्वतःचा संसार व्यवस्थित करीत आहेत. कोणत्या गोष्टीला किती महत्त्व द्यायचे यालाही मर्यादा असतात. डिसेंबर एकोणीसशे सत्तरमध्ये मला अंधेरीला बँक ऑफ इंडियाच्या स्टाफ कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या बँकेच्या स्टाफ हाऊसिंग लोन स्कीमनुसार एक फ्लॅट रुपये तीन हजार हप्त्या हप्त्याने भरून मालकी तत्वाने मिळाला. बँकेत सुमारे एकतीस वर्ष नोकरी करून मी डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव अखेरीस स्वेच्छानिवृत्ती घेतली. स्वामीजींना मी रत्नागिरी सोडून इतर नोकरी इतरत्र नोकरी करणे तेवढे पसंत नव्हते. ह्याचे कारण बाहेरगावी जागा घेणे त्यावेळी आर्थिक बळ नसल्यामुळे कठीण होते आणि माझे बाहेरगावी हाल होतील असे त्यांना वाटायचे. मोठ्या शहरात स्वास्थ्य असे कमी मिळते असा त्यांचा स्वतःचा अनुभव होता. त्यामुळे मुंबईला नोकरीला जाताना त्यांनी बळेबळेच परवानगी दिली होती. पण ईश आणि गुरुकृपेमुळे माझे कोणत्याही प्रकारे हाल न होता विशेष आर्थिक बळ नसतानाही माझ्या सर्व अडचणी सफलतेने सुटत गेल्या व हात हलवत रत्नागिरीला परत जाण्याची वेळ आली नाही. जी काही सफलता मिळाली त्यामागे स्वामीजींचे कृपा आशीर्वाद आणि अचूक मार्गदर्शन यामुळेच मिळाली अशीच माझ्या मनाची धारणा आहे. स्वामीजींची शिकवण आणि देसाई मंडळींची अगत्यशीलता. स्वामीजींच्या खोलीत शिरल्यावर दर्शन घेऊन निघताना मी स्वामीजींना साष्टांग नमस्कार करीत असे. ही गोष्ट त्यांना फारशी आवडायची नाही. ते म्हणायचे, मला उभ्यानं हात जोडून नमस्कार केला तरी पुरे. असे पावसेला दर्शनाला गेले असता तीन वेळा घडले. चौथ्या वेळेला साष्टांग नमस्कार घातल्यावर स्वामीजी म्हणाले, साष्टांग नमस्कार देवाला घालावा, त्यावर मी पटकन म्हणालो, देवालाच तर साष्टांग नमस्कार घालीत आहे. येथून पुढे स्वामीजी या विषयावर माझ्याशी कधीही काहीही बोलले नाहीत. एस टी सेवा सुरू होण्यापूर्वी भाट्यातून पावसला जायला दोन खाजगी बसगाड्या होत्या. पावसाळ्यात त्या बंदच असायच्या. यामुळे रत्नागिरीहून पावस आणि परत रत्नागिरी हा प्रवास पायीच करावा लागेल. असाच एका आठवड्यात मी सकाळी साडे दहाच्या सुमारास पावसला चालत गेलो. पावसामुळे थोडा भिजलो पण होतो. स्वामीजींनी मला खिडकीतून पाहिले आणि निरोप पाठवला, घरातील शाळेत जाणारी मुले आत घरात जेवत आहेत, तरी त्यांच्याबरोबर जेवून घ्यावे. माझे जेवण उरकल्यावर निरोप आला, ओटीवर बसून काही वाच, विश्रांती घे, दुपारचा चहा घे आणि मग दुपारी साडेतीन वाजता भेटू. साडेतीन वाजता मी स्वामीजींच्या खोलीत गेलो. स्वामीजींना म्हटले, मी तुमच्या दर्शनाला येतो, तुम्ही जेवून घ्या म्हणून सांगता. तर स्वामीजी म्हणाले, जेवल्यामुळे काही फरक पडतो का? एकदा स्वामीजींनी निरनिराळ्या प्रकारचे आठ दहा पडवीतील आंब्यातून आंबे शोधून काढले आणि पिशवीत घालून मला दिले आणि म्हणाले, घरी घेऊन जा आणि पिकल्यावर सर्वांनी खा. एक एक करून सर्व आंबे पिकत गेले आणि सर्व आंबे सुमधुर निघाले. स्वामीजी एकदा म्हणाले, दुसऱ्याला वस्तू देताना ती त्याच्या उपयोगाची असेल असे पाहिले पाहिजे. आपल्या घरातील अडगळ दुसऱ्याच्या घरात धाडू नये. स्वरूपाश्रम होण्यापूर्वी सर्व भक्त मंडळींची, दर्शनाला आलेल्यांची उठबस, राहणे, खाणे, पिणे अनंत निवासात स्वर्गीय भाऊराव देसाई यांच्या घरी होत असे. सर्व देसाई मंडळी आणि त्यांची मुले हे सर्व आत्मीयतेने करीत असत. कोणाला लिंबू सरबत दे, कोणाला कोकम सरबत, तर कोणाला ताक, तर कोणाला आत्याबाईचं आत्याबाईंचं अगत्याने वाढलेलं भरपूर जेवण, असे सर्व चालायचे. काही ना काही हाती दिल्याशिवाय देसाई मंडळी त्या भक्ताला जाऊच देत नसत. जेवण झाल्यावर मुखशुद्धी म्हणून स्वर्गीय भाऊराव देसाई कच्चे शेंगदाणे खायचे. ते पण तेथील मंडळींना थोडे थोडे देत असत. इतकी अगत्यशीलता पाहायला आणि अनुभवायला मिळणे ही मला तरी भाग्याचीच गोष्ट वाटते. स्वामीजींनी त्यांच्या तेरा जानेवारी एकोणीसशे त्रेसष्टच्या कृपापत्रात मला लिहिले, प्राप्त कर्तव्य ईश्वरावर दृढ निष्ठा ठेवून शांत चित्ताने करीत असावे. रोज नियमितपणे घटका अर्ध घटका तरी वेळ काढून मनन, चिंतन, स्तोत्रपठण किंवा वाचन यांचे द्वारा मन स्वस्थ ठेवण्याचा अभ्यास असावा. स्मरण आहेच.
मी माझ्या एस एस सीच्या संस्कृतच्या वह्या स्वामीजींच्या सांगण्यावरून परीक्षा आटोपल्यावर त्यांना दिल्या होत्या. त्यांनी त्या वह्या श्रीकांत देसाई म्हणजे बाबू याला अभ्यासासाठी दिल्या. त्या वह्यातील अभ्यास चांगला बघावा असे स्वामीजींनी श्रीकांतला सांगितले होते. त्यातील बऱ्याच गोष्टी परीक्षेत आल्या होत्या असे श्रीकांतने चोवीस मार्च चौसष्टच्या पत्राने मला मुंबईला कळवले. एकोणीस फेब्रुवारी एकोणीसशे सदुसष्टच्या कृपापत्रात स्वामीजींनी लिहिलं, सोहम स्मरणपूर्वक अखंड प्रयत्न करीत असावे म्हणजे कालांतराने प्रतिकूल प्रारब्धाचा क्षय होतो. एकोणतीस आठ एकोणीसशे एकोणसत्तरच्या कृपापत्रात स्वामीजींनी लिहिले, आत्मरूपी दृढ विश्वास आत्माची मी हा निधिध्यास, साक्षीत्वे साहोनी सुखदुःखास करावा अभ्यास नित्यनेमे. पाच फेब्रुवारी एकोणीसशे एकाहत्तरच्या कृपापत्रात स्वामीजींनी लिहिले, भाव अंतरी यथार्थ देव देणारा समर्थ. सोळा जुलै एकोणीसशे चौऱ्याहत्तरच्या कृपापत्रात स्वामीजींनी लिहिले, असे भक्तिभाव जयाच्या अंतरी तेथे वास करी निरंतर. एक ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याहत्तरच्या कृपापत्राने स्वामीजींनी आपले आशीर्वाद कळविले होते. या ठिकाणी श्रीयुत काशीनाथ नारायण दामले अंधेरी यांचा हा लेखाचा दुसरा भाग आणि लेखही पूर्ण होत आहे. धन्यवाद. हरिओम तत्सत.